नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. मृग नक्षत्रापासून सर्वसाधारण पावसाला सुरुवात झाली असताना यावर्षी मात्र कमी प्रमाणात पाऊस पडत आहे. या अनुषंगाने शेतकरी पहिलाच हैराण असताना मात्र नांदेड किनवट तालुक्यातील इस्लापूर, कोसमेट, शिवणी, जलधरा, बोदडी या भागातील कापूस, सोयाबीन या कोवळ्या पिकावर तुडतुडा व हिरव्या अळींचा प्रादुर्भाव झाल्याने सोयाबीनची कवळी पिके फस्त केली जात आहेत. सोयाबीन व कापसावर झालेला अळ्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध औषधांच्या फवारण्या करून या अळ्यांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शर्यतीचे प्रयत्न चालू आहेत. यावर्षी पाऊस कमी प्रमाणात पडत असल्याने किड्यांच्या उत्पत्तीत मोठ्या प्रमाणात वाढ होऊन कीटकनाशक सोयाबीनची उभी पिके फस्त करत आहेत. बी बियाणाचे आणि खताचे भाव पाहता शेतकऱ्यांनी उसनवारी करून बी बियाणे खरेदी करत पेरणी केली आणि पिकही जोमाने डोलू लागली. मात्र ही कवळी पिके कीटकनाशकामुळे फस्त होत असल्याने कृषी विभागाने बांधावर येऊन शेतकऱ्यांना कीटकनाशक विषयी मार्गदर्शन करावे अशी मागणी कोसमेट, शिवणी, जलधरा भागातील शेतकऱ्यांनी केली आहे.
सोयाबीनचे पीक हे हिरवेगार असल्यामुळे आणि कोवळे लसलसीत असल्यामुळे त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर हिरवी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचबरोबर नागतोड्यासारखे कीटक जे आहेत ते त्या कीटकांचा देखील मोठ्या प्रमाणावर सकाळी पाहण्यास मिळते, कारण दिवसा ते उजेडामुळे ते पानाखाली जातात आणि रात्रीच्या संध्याकाळी टायमाला ते पानावर येतात आणि हिरवी अळी पण सुद्धा देखील रात्रीच्या टायमालाच वर पानाच्या वर येतात. सकाळी सकाळी येऊन पाहिल्यावर ते आपल्याला दिसून येईल. आणि आपण आताच निरीक्षण केल्याप्रमाणे भरपूर मोठ्या प्रमाणावर हिरव्या अळींचा प्रादुर्भाव आहे. वेळोवेळीच त्यांचं उपाययोजना केले तर आपल्याला योग्य उत्पादन मिळेल, अन्यथा उत्पादन मिळणार नाही. शेतकरी केवढी मेहनत केलं तरी त्याचा काय फायदा होणार नाही. यासाठी कृषी विभागाने किंवा इतर शासकीय योजनेतर्फे काहीतरी मार्गदर्शन शिबिर ठेवावे अशी सर्व शेतकऱ्यांची आणि बचत शेतकरी गटाची देखील मागणी आहे की वेळोवेळी मार्गदर्शन शिबिर भरावी, मार्गदर्शन द्यावे आणि या अळींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना कराव्यात. कारण याच्या पूर्वीची जे स्टेज आहे ते आहे खोडाळीचा. याच्यानंतर खोडाळीसुद्धा लागू शकते. शेंडे कापल्यानंतर ते खोडाळी डायरेक्ट आपल्या खोडामध्ये जाऊन सोयाबीनचे पिके फस्त करू शकतात. याच्यासाठी उपाययोजना वेळीच करणे जरुरीचे आहे अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
दादा, सोयाबीनचे ते हिरव्या रंगाची अळ्या वगैरे काही दिसत आहेत आणि त्या पूर्ण पानं भस्त करत असून सोयाबीनवर पिवळा सोयाबीनचे काही भाग पिवळे पडत आहेत. त्यामुळे माझी नम्र विनंती कृषी विभागाला, तालुका कृषी विभागाला, त्यांनी शेतकऱ्याच्या प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्याला ह्या होणाऱ्या प्रादुर्भावाबद्दल प्रत्यक्ष माहिती दिल्यास थोडीशी शेतकऱ्यासाठी सोयीची ठरू शकते.
अशी उपाययोजना म्हणून काय केली पाहिजे कीटकनाशकासंदर्भात?
कीटकनाशकाची जी मात्रा द्यायची असतात, काही ज्या नवीन नवीन तंत्रज्ञान आल्यामुळे काही प्रोडक्शन नवीन आलेले आहेत, त्याचा डिटेल आणि डाटा फक्त कृषी अधिकाऱ्यालाच माहीत असतो. त्यांनी जर त्याचा यूज करण्याचा जर प्रयोग शेतकऱ्याच्या समोर जर बांधावर प्रत्यक्ष जाऊन मांडला, कदाचित त्याचा शेतकरी हे करून घेतील फायदा आणि त्यामुळे होणारे प्रादुर्भाव वगैरे टळतील आणि थोडंसं शेतकऱ्याला चांगलं मार्गदर्शन केल्यासारखं वाटेल. तेव्हा परत एकदा नम्र आवाहन कृषी अधिकारी तालुका यांना आणि त्यांच्या सर्व टीमला की त्यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करून फवारण्यासाठी मार्गदर्शन करावे.
कापूस आणि सोयाबीनचं खूप मोठ्या प्रमाणात पेरा झालेला आहे. 20-25 दिवस झालेले आहेत आणि पावसानं दांडी मारल्यामुळं आपल्या भागातील शेतकऱ्याचं शेताचं सोयाबीनचं आणि कापसाचं अळीच्या दुष्प्रभावामुळं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि विशेष करून कृषी विभागाकडून कोणताही अधिकारी आपल्या बांधावर येत नाही आणि कुठलीही मदत किंवा कुठलाही सल्ला देत नाहीत. पहिलं कृषी विभागाचे अधिकारी येऊन सल्ला वगैरे देत होते. आता आम्हाला कृषी विभागाचा अधिकारी कुठला आहे तेच माहीत नाही, कारण मोजक्या शेतकऱ्याकडे येत आहेत त्यांनी आणि मोजक्या शेतकऱ्यालाच लाभ देत आहेत, बाकीचे शेतकरी त्याच्यावर काहीच नाही त्यांचं.
बरं, सध्याला काय मग तुम्हाला काय करावं वाटतं?
आमची एकच अपेक्षा आहे, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः येऊन शेतीच्या बांधावर येऊन आम्ही शेतकऱ्याला सल्ला द्यावी, याच्यातून आम्हाला मार्ग काढावा, अन्यथा खूप मोठं नुकसान होणार आहे याच्यातून शेतकऱ्याचा या अळीच्या दुष्प्रभावामुळे.
ओके.
अधिकाऱ्यांनी स्वतः यावं, बघावं, शेती बांधावर यावं आणि शेतकऱ्यांना सल्ला द्यावं. हो, आणि याच्यावर सोयाबीनावर खूप प्रादुर्भाव झाले अळीचा, त्याच्यासाठी बंदोबस्तासाठी काहीतरी मार्गदर्शन करावं शेतकऱ्यांना. पाऊस नाही, उघाड पडलेली आहे, 15 दिवसापासून पाऊस बरोबर पडत नाही, एवढीच अपेक्षा आहे शेतकऱ्याकडून.
मी कोसमेट येथील रहिवासी शेतकरी आहे. मी गणेश पोतन्ना बोड्डेवाड. आमच्या शेतामध्ये सोयाबीन पेरलेलं आहे साहेब. आता बघा, हां, सोयाबीन पेरलेलं आहे.
माझ्याकडे बघा.
या सोयाबीनवर आळी पडलेली आहे, हिरवी पांढरी माशी, तुडतुडा आणि दिवसा खाते, रात्रीला पाण्याच्या खाली बसते साहेब. आता हे कृषी विभागाने याची माहिती घेणे, शेतकऱ्याला वारंवार सांगणे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.